नमस्कार, जिल्ह्याचं नंबर 1 न्यूज चॅनल SBN न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. मिरज पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेलेल्या दोन गटात राडा. पोलीस स्टेशनमध्येच पोलिसांसमोर जोरदार हाणामारी, गाड्यांची तोडफोड. विशाल राजपूतसह 6 जणांना करण्यात आली अटक. जयंत पाटील हे आमचे शत्रू नंबर 1, त्यांचं घाणेरडं राजकारण सांगली जिल्ह्यातून हद्दपार करणार. वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांनी ठोकला शड्डू. मोहन शेठ कदम यांना दिला जाहीर पाठिंबा. उस्मानाबाद जिल्ह्यात सापडलेले 6 कोटी रुपयांची रोकड सांगली अर्बन बँकेचीच. 2 दिवसात ती रोकड बँकेच्या ताब्यात मिळेल. बँकेचे अध्यक्ष गणेश गाडगीळ यांचा खुलासा. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी आधी फॉर्म भरावा, नंतर फी भरावी. शिक्षण मंत्री विनोद तावडेंचा महत्त्वपूर्ण निर्णय. आणि नोटा बदलून घेणाऱ्यांच्या बोटाला मतदानाप्रमाणे शाई लावणार. बँकांबाहेर तेच तेच लोक दिसून येत असल्यानं केंद्राचा निर्णय. तर थोडा रंग जाणं हे खऱ्या नोटांचं लक्षण, अर्थसचिवांची माहिती.